क्रेडाई एमसीएचआय, ठाणे यांच्यातर्फे सोसायट्यांना स्वच्छ सोसायटी पुरस्कार. पंतप्रधान श्री. नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री श्री. एकनाथ शिंदे यांच्या स्वच्छता अभियानाला उत्स्फूर्तपणे पाठिंबा देत क्रेडाई एमसीएचआय, ठाणे यांनी ठाणे जिल्हा हौसिंग फेडरेशनच्या सहकार्याने ठाणे शहर व जिल्ह्यातील स्वच्छ गृहनिर्माण सोसायटींसाठी आयोजित केलेल्या स्पर्धेतील विजेत्यांना बक्षिसे देण्यात आली. ठाणे शहरात निवासी संकुले उभारण्याबरोबरच रहिवाशी सोसायट्यांमध्ये विविध उपक्रम व सोसायट्यांमध्ये स्वच्छता राखणाऱ्या सोसायट्यांना क्रेडाई एमसीएचआय, ठाणे यांच्याकडून प्रोत्साहन दिले जात आहे. ठाणे पश्चिम येथील रेमंड मैदानावर सुरू असलेल्या गृह उत्सव प्रॉपर्टी प्रदर्शन दोन हजार चोवीस निमित्ताने यंदा प्रथमच ठाणे शहर व जिल्ह्यातील सोसायट्यांसाठी स्वच्छ सोसायटी स्पर्धा घेण्यात आली होती. त्यात मोठ्या संख्येने ठाणे शहरातील सोसायट्या सहभागी झाल्या होत्या, असे क्रेडाई एमसीएचआयचे अध्यक्ष श्री. जितेंद्र मेहता यांनी सांगितले. या स्पर्धेतील विजेत्या सोसायट्यांच्या पदाधिकाऱ्यांना प्रदर्शनात रोख रकमेचे पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले, तसेच त्यांचे कौतुक करण्यात आले. या कार्यक्रमाला अध्यक्ष श्री. जितेंद्र मेहता यांच्याबरोबरच माजी अध्यक्ष श्री. अजय आशर यांचीही उपस्थिती होती. पुरस्कार प्राप्त प्रथम क्रमांकाच्या सोसायटीला पंच्याहत्तर हजार रुपये, द्वितीय क्रमांकाला पन्नास हजार, तृतीय क्रमांकाला पंचवीस हजार आणि उत्तेजनार्थ विजेत्या सोसायटीला अकरा हजार रुपये पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. विजेत्या सोसायट्यांची नावे पुढीलप्रमाणे आहेत. ठाणे शहर प्रथम श्रवण ए बी सोसायटी, द्वितीय रुस्तमजी अजिनो सोसायटी, तृतीय शुभारंभ फेज दोन उत्तेजनार्थ Swastik palm society, fair retail T A one, Centrum I T park, Raheja garden, Dosti grey Greya society, Thane जिल्हा, तृतीय मोहन हायलँड सोसायटी, उत्तेजनार्थ शंकेश्वर नगर ए एक ते ए नऊ. ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष श्री सीताराम राणे, ॲडव्होकेट प्रसन्न माटे, साकार आर्किटेक्ट्सचे वास्तुविशारद मकरंद पारंगे व ॲम्बियन्स डिझाईनचे वास्तुविशारद श्री मकरंद तोरसकर यांनी उपस्थित नागरिकांना मार्गदर्शन केले.
नक्कीच हा एम सी एच I आणि ठाणे हाऊसिंग फेडरेशनचा हा पहिलाच प्रयत्न आहे. आपण जिल्हा स्तरावर आणि ठाणे शहर अशा दोन प्रकारे आपण बक्षिसं ठेवलेली होती, दोन प्रकारे बक्षिसं ठेवलेली होती. ठाणे शहरामधून दोनशे दहा सोसायटींनी सहभाग घेतला आणि ग्रामीण भागातून म्हणजे ठाणे जिल्ह्यातून शहर सोडून फक्त पंचवीस सोसायटीने भाग घेतला. आणि पहिलंच असल्यामुळे लोकांना कदाचित त्याच्यामध्ये कळलं नसेल किंवा त्यांच्यापर्यंत आमच्या बातम्या पोचल्या नसतील, तरी सुद्धा ठाणे शहरातल्या दोनशे दहा सोसायट्यांचा सहभाग म्हणजे फार काय कमी म्हणता येणार नाही, चांगला आणि लोकांचा प्रतिसाद चांगला होता. फॉर्म भरल्यापासून दर दिवशी आमचं काय चुकलं आहे का, आमचे पेपर बरोबर दिले आहेत का, अशी चौकशी होत होती आणि लोकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे की पहिल्यांदाच अशा प्रकारचा प्रयोजन आपण या एक एक्सपोमध्ये केलेला आहे, हाऊसिंग उत्सवामध्ये केलेला आहे आणि यानंतर तो आपण दरवर्षी करणार आहोत.
तर सोसायटीचा नावाजण्याचा हा पहिला उपक्रम आहे एमसीएचआय कडून. पण तुम्ही काय सांगाल, जर सोसायटी आपल्याला नव्याने करायची असेल आणि जेव्हा बिल्डर्स त्रास देतात आणि वेळच्या वेळेला का प्रोजेक्ट तयार होत नाही, त्यावेळेस तुम्ही काय, त्यासाठी तुम्ही काय करू शकता?
नाही, नक्की शंभर टक्के की आम्ही आतापर्यंत ठाणे हाऊसिंग फेडरेशनने ज्या ज्या आमच्याकडे तक्रारी या विषयाला त्या लोकांना मदत केली आहे, मार्गदर्शन केले आहे. बिल्डर लोकांना आपण जॉईंट मीटिंग ठेवून मॅक्झिमम मदत करण्याचा आपण प्रयत्न केला आणि तो यापुढेही चालू राहील. आम्ही बिल्डरांच्या प्लॅटफॉर्मवर आहोत म्हणजे त्यांच्याच बाजूने बोललं पाहिजे त्यांना असा काही भाग नाही. आमचा हाऊसिंगचा प्लॅटफॉर्म आहे, तो हाऊसिंगच्या प्रयत्नासाठी त्यांच्या इश्यूसाठी ते पहिलं प्राधान्य असेल, बाकीचे नंतर.
जी सर, रीडेवलपमेंट के बारे में आज आपने जानकारी दी है, क्या कहेंगे?
Redevelopment is the need of the hour. और uh, मेरी, जैसे मैंने बताया, बहुत बड़ा इमोशनल इश्यू हर एक सोसाइटी के साथ होता है और uh, मेरी तो चेयरमैन और सेक्रेटरी से गुजारिश है कि पहले खुद इंट्रोस्पेक्ट करके पूरी तैयारी कर ले, अच्छे तज्ञ रखे और don't go for H one और एल वन, ये कॉन्सेप्ट नहीं ठीक है। आपको जो भी डिसीजन लेना है, आपको सोचना है कि आपके डिसीजन पे पूरी पूरे जो रहवासी है उनका भरोसा होता है, इस भरोसे को आपको पार लगाना है। तो जो भी चेयरमैन, सोसाइटी कमेटी, उनका बहुत बड़ा योगदान होता है उसमें, पूरा उत्तरदायित्व उनका होता है, डिसीजन मेकिंग उनका होता है, तो they have to play very big role. और रूल्स रेगुलेशन अभी सब फेवरेबल है, तो this is the right time for redevelopment also. जो भी बिल्डिंग तीस साल से ज़्यादा हो गया है, खराब परिस्थिति में है, उनको रीडेवलपमेंट करने का एक बहुत अच्छा मौका है।
अभी उन्होंने बताया कि उसके लिए कुछ कायदे में तरतूद नहीं कि पंद्रह साल चाहिए, बीस साल चाहिए। जब वो सदस्य बोलते हैं कि रीडेवलपमेंट होना है तो हो सकता है।
नहीं, तीस साल is not normally what benefits जो आते हैं वो तीस साल के बाद आते हैं। जो रूल है वो थर्टी इयर्स के बाद के लिए बेनिफिशियल ज़्यादा है, एफ एस I वगैरह ज़्यादा है, वरना वो नॉर्मल में जाएंगे। अगर वो नॉर्मल में गए तो शायद उतने बेनिफिट नहीं मिलेंगे जो अदरवाइज मिलेंगे। और कोई भी बिल्डिंग तीस साल तक तो it is in a good condition normally, तो तभी रीडेवलपमेंट जाने की अपेक्षा कम होती है।
सर, आपने अभी तक बहुत रीडेवलपमेंट किए हैं और आपका अभी अपकमिंग प्रोजेक्ट भी है। वर्तक में आपने बहुत बढ़िया एक रीडेवलपमेंट किया है। अगर अगर नया भी जो रीडेवलपमेंट की सोसाइटी रेडी है, वो आपको मिलेंगे तो उसके लिए welcome है कि नहीं?
सब welcome ही है। हम तो काम करते हैं यहाँ पे और सिस्टमेटिक काम करते हैं। काफ़ी रीडेवलपमेंट जैसे आपने बताया हमने किया है, कर रहे हैं और भी सोसाइटीज आ रही है। तो एक हमारा उद्देश्य उतना ही है कि जो रीडेवलपमेंट एक बार चालू हो जाए वो जरा भी रुकना नहीं चाहिए। और लोगों का जो कमिटमेंट है, जैसे मैंने बताया कि लोगों के इमोशंस जुड़े हुए होते हैं, बहुत से बूढ़े लोग होते हैं, उनका यही प्रश्न होता है कि हम जिंदा वापस आएंगे कि नहीं. जब ये सेंटेंस बोलते हैं तो अपनी तो आंख भर आती है. तो अपना उत्तरदायित्व हो जाता है कि we have to see to it that they are back in time, whatever time frame we give. We are doing lot of work in that.
Sir sir एकंदरीत एकंदरीत आता चार दिवसाच्या कार्यक्रमामध्ये कशा प्रकारचा रिस्पॉन्स आहे आपल्या?
ठाणे
खूप चांगला रिस्पॉन्स आहे. आता सगळीकडे अं, खूप फ्लॅट विक्री होतात. माझे इनॉग्रेशनची स्पीच होती तेव्हा मी सांगितलं की हायेस्ट रजिस्ट्रेशन मुंबई ठाण्यामध्ये यावर्षी झालेलं आहे. In it's a record for more than eleven years. आणि आपण बघतोय की अं, लोकांना घर हवे आहे आणि लोकांनी ठाणा लोकांनी ठाणाला प्रिफर केलेलं आहे. हायेस्ट सेल्स ठाण्यामध्ये होतो ऑल इंडियामध्ये. तर this is the right time आणि असा चांगला प्रतिसाद लोकांचा आहे. आणि ठाण्यामध्ये रेट्स आता अजूनही चांगले आहे, म्हणजे एवढे नाही की कोणी रीच नाही करू शकत, एवढे महाग महाग पण नाही झाले आहे. आणि सगळं डेव्हलपमेंट, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट खूप चांगलं आहे. म्हणजे आपला इकडे रिस्पॉन्स खूप चांगला आलेला आहे. लोकांना जे पाहिजे, all developers on one platform, ते आलेले आहे. They are doing good, giving good response. People are taking advantage of the exhibition.
हा काय उद्देश असतो दरवर्षी अशा प्रकारचं प्रदर्शन भरवण्याचा आणि हे?
याचा उद्देश एकच असतो की लोकांना सगळे जे प्रकल्प असतात ते एका प्लॅटफॉर्मवरती बघायला भेटतात. डिसिजन मेकिंग खूप इझी होऊ जातो की सगळे त्यांना कंपॅरिझन, आता सगळेच लोक आहे, नाहीतर प्रत्येक साईटवरती जायला लागते, वेगळे वेगळे अं, गोष्टी त्यांना ऐकायला भेटते. पण इकडे सगळे एकच प्लॅटफॉर्मवरती असतात. Decision making can be very fast because all information is available on one platform.
Sir, रिडेव्हलपमेंटच्या याच्यामध्ये तुम्ही दिशाभूल लोकांची होते.
सर, रीडेवलपमेंट में आज आपने सेमिनार रखा था, बहुत अच्छा रिस्पॉन्स मिला है, क्या कहेंगे?
काही लोगों को रिडेव्हलपमेंट के माध्यम त्याला माहिती नसते, ते कमी माहिती असताना ते लोक चुकी करते सोसायटीवर. तो त्याला मार्गदर्शनसाठी आपण एक सेमिनार ठेवला होता आणि त्याच्याबरोबर सोसायटी अवॉर्डच केला. सोसायटी आम्ही हँडओव्हर करतो डेव्हलपर, नंतर सोसायटी मेंटेन करायचे काम गरजेच्या फ्लॅट ओनरचे असते. तर त्याच्यामध्ये गुड गव्हर्नन्स आणि आपले मुख्यमंत्री साहेबांनी जो सांगितलेलं आहे क्लीन सिटी पाहिजे, तो क्लीन सोसायटी हवी, त्यासाठी हे अ, कार्यक्रम होता. आपण फर्स्ट, सेकंड आणि थर्ड प्राईज दिलेला आहे. पंच्याहत्तर हजार रुपया ट्रॉफी, पन्नास हजार रुपया आणि पंचवीस हजार रुपया. नेक्स्ट टाइम, हे फर्स्ट टाइम आम्हाला दोनशे बारा एंट्री भेटली. नेक्स्ट टाइम अपेक्षित आहे वन थाउजंडचे जास्त एंट्री आम्हाला भेटणार आणि आम्ही मोठ्या प्रमाणाने हे कार्यक्रमच्या ऑर्गनाईज करू.
तुम्ही फिल्मफेअरच्या धर्तीवर पुरस्कार करणार असं तुम्ही घोषित केलं.
हा, म्हणजे लोकांना इंटरेस्ट झाला पाहिजे की माझी सोसायटी आहे, मी कसा मेंटेन करू, मी मेंटेन करू तर मला प्राईज भेटणार, मला हे रेकग्निशन भेटणार. हे प्राईसचं महत्व नाही, रेकग्निशनचं महत्व आहे. पूर्ण ठाण्यामध्ये माझी सोसायटी नंबर वन आली, त्यांचा जो अभिमान आहे ते लय मोठा असते, तर ते आम्ही जागवायचा प्रयत्न करतो आहे. पैसा एक एक सूचक आहे, ओनली फॉर्मॅलिटी, पण त्याला जो फर्स्ट प्राईज भेटतो, ट्रॉफी भेटते या सेकंड प्राईज भेटला, ट्रॉफी भेटला, त्याचा अभिमान आहे. आज सोसायटीचे जो कार्यकर्ता असते, कमिटी मेंबर, ते फ्री ऑफ चार्ज सेवा करते, सेल्फलेस सर्व्हिस आहे. त्याच्या रेकग्निशन कोण करणार? रेकग्निशन आउटसाईडला करणार. ते लोकांनी चांगला काम केलेलं आहे, ते आम्ही सर्टिफाय करू.
तर पुढच्या
पण यामध्ये तुम्ही फक्त कॉम्प्लेक्सेसला देणार की सिंगल सोसायटी आहे?
नाही, सिंगल सोसायटी कोणाला पण. आम आमच्या दोन महत्वाचे मुद्दे आहे. एक गुड गव्हर्नन्स, म्हणजे सोसायटीने सगळे फॉर्मॅलिटी कंप्लीट करावी, सगळे फॉर्म वगैरे जो असते, अकाउंट वगैरे ठेवायच्या आणि क्लीन ठेवायचे, ते दोन.
तर यावेळेला जे ब- बक्षीस समारंभ आहे त्यापेक्षा मोठ्या प्रमाणात असणार आहे.
या या नेक्स्ट नेक्स्ट इयर म्हणजे दुसरा, हे फर्स्ट वर्ष होता, तर आम्हाला माहिती नव्हता की किती आम्हाला रिस्पॉन्स भेटणार, पण तरी पण आम्हाला दोनशे बारा सोसायटीला रिस्पॉन्स केलेला आहे. नेक्स्ट टाइम मी एक्सपेक्ट करतो की वन थाउजंड प्लस सोसायटीला त्याच्यामध्ये रिस्पॉन्स येईल आणि मोठ्या प्रमाणे, म्हणजे फिल्मफेअरमध्ये कसा अवॉर्ड होते तसा प्रमाणाने ते स्टेजवरती आम्ही अवॉर्डचे आयोजन करू.
सर, एकंदर कार्यक्रमाबद्दल सांगा, कसा रिस्पॉन्स आहे आणि?
कार्यक्रमचा लई चांगला रिस्पॉन्स आहे. वेगवेगळे असे कार्यक्रम जे होते. उद्या पूर्ण दिवसाचा सेमिनार आहे, त्याच्यामध्ये ठाणा सिटीच्या मध्ये काय प्रोग्रेस आहे आणि काय करायला पाहिजे त्याच्यासाठी पूर्ण दिवसाचे आम्ही सेमिनार ठेवतो.
आतापर्यंत किती लोकांनी भेटी दिल्या काही?
त्यामुळे बारा हजार परिवारांनी ऑलरेडी भेटी घेतलेली आहे आणि दुसरे दोन दिवस उद्या पण सुट्टी आहे, आज पण सुट्टी आहे रविवारी, तर दोन दिवसमध्ये एवढं आहे वीस हजार परिवारची भेटी होणार असा.
कन्व्हर्जन साधारण काय झाले?
खरं मी सांगितलं तर आता दोनशे अढाईशेच होणार, नंतर चार महिन्यामध्ये आठ हजार, साधारण सात ते आठ हजार फ्लॅट विकत जाणार हे डेटामध्ये.